मनसे महाड शहराध्यक्ष पंकज उमासरे यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर दिल्याचा राग मनात ठेवून गोगावले समर्थकांनी उमासरे यांच्यावरती त्यांच्या दुकानात शिरून बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना काही दिवसांपूर्वी घडलेली होती. या मारहाणीचे पडसाद आता राज्यभर उमटत आहेत आणि मनसे नेते अविनाश जाधव आज कार्यकर्त्यांसह महाडमध्ये दाखल झालेत. जाधव यांनी महाड शहर पोलिसांकडे थेट तक्रार नोंदवत मागणी केली आहे की ह्या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक केली नाही तर सोमवारी महाड बंद करण्यात येईल. आता पोलीस काय कारवाई करतात ह्यावरती आणि पुढे राजकीय वातावरण किती तापतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
हल्ला त्या लोकांनी केलेला आहे. आपण काय नक्की बीडमध्ये राहतो की महाडमध्ये राहतो हेच आम्हाला कळत नाही. आणि महाडमधली परिस्थिती खूप वाईट आहे. तिथल्या गुंडगिरीचा जो काय हे आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढतोय.
मला तर आज महाडमध्ये आलोय की बीडमध्ये आलोय असा प्रश्न पडलाय, कारण ज्या पद्धतीने महाडमध्ये भंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय, ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय, हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे. खरं तर नव्याचे 9 दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, माकडाच्या हातात कोलीत दिल्यावर काय होतं, तर ते तसं झालेलं आहे. माकडाच्या हातात महाडमध्ये कोलीत मिळालंय आणि ते सगळं जाळच सुटलेलं आहे. सो मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही इथले DYSP आहे त्यांना भेटलो, त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय, त्यांच्या बोलण्यातून वाटतंच आहे. कारण एखादा आरोपी का अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिलं त्याला डिस्चार्ज होऊ दे तुमच्या फिर्यादीला. तर हे काय लॉजिक आहे ना? एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना. जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ अरेस्ट झाले पाहिजेत. आता मी एक फोटो दाखवला, तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता. जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का की महाडमध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे? हा बघा, हा कालचा फोटो आहे, हे बघा.
कार्यक्रमासाठी होते कोटी.
कार्यक्रमात हे कसे काय येऊ शकतात? म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाहीये का? आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवारपर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हक देणार. आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते, आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील, इथले उबाठाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंदमध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. मी महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना.